घेतला? हे घ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आजा हे घ्या. कुठून आलात? कुठून आलाय?
आम्ही आलो लांब.
गाव कोणतं?
कवठे महांकाळ.
कसं वाटतंय मंदिर?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हां, इथं आल्यावर कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
मामांचा अनुभव का आलाय काय?
म्हणजे काय मग एक 12 वर्ष आहे.
12 वर्ष आहे?
मी घरात मडा असू दे किंवा काही असू दे,
हां. हां, इकडे यायचंच वारीला.
पैसा नसो, भाकरी नको, सकाळी एक कप चहा प्यायचा.
हां. हां. हां.
आणि तुम्हासारख्या तुमचं आणि पी म्हणलं तर तेवढा प्यायचा.
बरोबर आहे.
बरं, आरती झाल्याशिवाय ही नाही.
नाही.
बरोबर.
तुम्ही पण तिकडूनच?
नाही नाही, मी मुंबईवरून येतो.
हां.
मुंबई डहाणू पालघर.
हां.
ही दिला बघा प्रसाद त्यानं.
दिला.
काय बोललो मी?
बरोबर आहे, बरोबर आहे. हे घ्या दादा.
झाला का? बाळूमामाचा प्रसाद घेतला का?
धन्यवाद.
नंतर जायची काय गरज आहे?
Okay okay. तुम्हाला काय आज अनुभव? तुम्ही कुठून आलात?
कवठे महांकाळ.
दोघं पण आला सगळे? ओके ओके, धन्यवाद.